ना तो मैं कोई अवतार हूँ ना कोई फरिश्ता, बुराई का दुश्मन हूँ, सच है मेरा है रिश्ता. दुश्मन मेरी बुराई है, बुरे इंसान नहीं, मानोगे मेरी बात तो इनमें कोई नुकसान नहीं. आठवतंय काही? सांगतो. हा डायलॉग म्हणजे नव्वदच्या दशकातल्या लोकांसाठी एक आयकॉनिक नॉस्टेल्जिया आहे, भारतातल्या पहिल्या वहिल्या सुपर हिरोचा म्हणजे शक्तिमानचा. आता तुम्ही म्हणाल की केवढा काळ लोटलाय शक्तिमान मालिका संपून, पण एवढ्या वर्षानंतरही हा विषय काढण्याचं कारण काय? पण मित्रांनो, Shaktiman is coming back. Yes, Shaktiman परत येतोय तब्बल वीस वर्षांनंतर. महाभारतात भीष्म पितामह यांची भूमिका साकारल्यानंतर अभिनेता mukesh khanna यांना एक कल्पना सुचली की नुसतेच हाताबोटातून जादू करून इकडून तिकडे उंच उड्या मारून फक्त संकटात सापडलेल्या लोकांना वाचवणाऱ्या सुपरमॅनपेक्षा आपली सदसद विवेक बुद्धी वापरून त्यातून आपलं आपण बाहेर पडणं आणि लहान मुलांना नैतिकतेचे धडे देणारा शक्तिमान कसा वाटेल, हा विचार घेऊन अभिनेते mukesh khanna यांनी शक्तिमान डिझाईन केला. महाभारतात भीष्मांची भूमिका साकारल्यानंतर mukesh khanna शक्तिमानच्या रूपात अवतरले आणि अमर झाले असं म्हणायला हरकत नाही. त्यांच्यामुळेच बॅटमॅन, स्पायडरमॅन सारख्या भारतालाही आपला हक्काचा देशी सुपर हिरो शक्तिमानच्या रूपात मिळाला. मुलांवर चांगले संस्कार करायला शिकवणारी ही मालिका मुलांच्या आयांनाही चांगलीच भावली होती. लवकरात लवकर दूध पी नाहीतर शक्तिमान रागवेल किंवा मेथीची भाजी खाल्ली नाहीस तर शक्तिमान काय म्हणेल असं म्हणत आई देखील मुलाला इमोशनल ब्लॅकमेल करायची. इतकं शक्तिमानचं गारूड लोकांवर होतं. आता या मालिकेच्या प्लॉटविषयी थोडक्यात बोलायचं झालं तर कलियुग सुरू झालं आणि तेव्हापासून द्वेषाने मानवतेचा ताबा घेतला. या षड्रिपूवर मात करून मानवाला आपल्या अंतिम ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी सूर्यवंशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाभारतातल्या संतांच्या एका संप्रदायाने एका माणसाची निवड केली. पंचमहाभूतांनी बनलेल्या शरीरात त्याला महाशक्ती प्रदान केलेली असते. समाजातील भ्रष्टाचार आणि अन्याय संपवण्याची तो शपथ घेतो. तो माणूस म्हणून पृथ्वीवर अवतरतो, ज्याचं नाव असतं पंडित गंगाधर विद्याधर मायाधर ओंकारनाथ शास्त्री, जो शक्तिमान म्हणून आपली गुप्त ओळख कायम ठेवण्यासाठी एका दैनिक वृत्तपत्रात छायाचित्रकार म्हणून काम करत असतो. त्याच्या पराक्रमांमुळे गीता विश्वास नावाची पत्रकार त्याला शक्तिमान असं नाव देते. तीच गीता विश्वास नंतर शक्तिमानच्या म्हणजे गंगाधर शास्त्रीच्या प्रेमातही पडते. या मालिकेत त्याचा खास शत्रू असतो अंधेरा कायम रहे म्हणणारा तामराज किलविक्ष. यासोबतच मालिकेने तामराज किलविक्ष, काकोदर, कपाला, Geeta Vishwas, stone man, electric man, invisible man, plastic man, doctor Jekyll अशी बरीच विलन मंडळी आपल्याला दिली. शनिवारी दुपारी लागणारी ही मालिका नंतर वेगवेगळे टाइम स्लॉट बदलत रविवारी दुपारच्या स्लॉटमध्ये प्रसारित व्हायला लागली. एकोणावीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार पाच अशी सात वर्ष ती सातत्यानं प्रसारित झाली. त्यानंतर अचानक ती थांबली आणि आता पुन्हा शक्तिमान मोठ्या पडद्यावर झळकणार आहे. या मालिकेचं खास वैशिष्ट्य असं आहे की अतिशय साध्या स्वरूपात शक्तिमानला दाखवण्यात आलं होतं. साधा लाल रंगाचा ड्रेस, त्यावर सूर्यवंशीचं चिन्ह, कुठलाही हेड मास्क नाही किंवा हातात कोणतंही डिव्हाइस नाही. उघड मानवी चेहऱ्यानं शक्तिमान आपल्या शक्तींचा उपयोग करून लोकांना अडचणीतून बाहेर काढायचा. या साधेपणामुळेच शक्तिमान सर्वांचा आवडता झाला होता. त्यातल्या टेक्नॉलॉजीबद्दल बोलायचं झालं तर एका एपिसोडमध्ये कम्प्युटरमध्ये अडकलेल्या शक्तिमानला गीता विश्वास प्रिंटरमधून छापून बाहेर काढते.
यावर आजची पिढी पोट धरून हसेल, पण त्या काळी जे तंत्रज्ञान उपलब्ध होतं त्याचा पुरेपूर उपयोग या मालिकेने केला होता. त्यामुळे बरीच लहान मुलं इतकी प्रभावित व्हायची की टेबलावरून गोल गोल फिरून उंच उड्या मारून धाडकन आपटायची सुद्धा. पण मालिका संपताना सोप्या शब्दात शक्तिमान जो बोध द्यायचा तो प्रभावशाली होता. लहान मुलांना संस्कार मूल्य शिकवण्यासाठी अशा गिमिकाचा वापर भारतात सक्सेसफुल ठरला. नव्वदच्या दशकातील मिलेनियल जनरेशन शक्तिमानच्या बोधकथांपासून तावून सुलाखून तयार झाली आहे. कुठल्या पावरचा उपयोग करण्याआधी आपल्या विचारांनी संकटाला थेट भिडायचं हे शक्तिमानने शिकवलंय. एका मुलाखतीत मुकेश खन्नाने ॲक्टिंग म्हणजे काय याबद्दल असं सांगितलंय की शक्तिमान हे कॅरेक्टर माझ्या आतून आलेलं आहे, त्यामुळे मी ते इतक्या उत्कृष्टरित्या साकारलंय. ॲक्टिंग अशीच आतून यावी लागते आणि त्यालाच ॲक्टिंग म्हणतात. मी भीष्म पितामह चांगले केले कारण ते माझ्या आतून आलेत. मी रोमॅन्टिक हिरो करू शकत नाही कारण तो माझ्या आतून येणार नाही. मी विलन करू शकत नाही कारण तो माझ्या आतून येणार नाही. mukesh khanna यांच्यातला शक्तिमान आजही चिरतरुण असला तरी प्रेक्षक बदललेला आहे. mukesh khanna आज पासष्ट वर्षांचे आहेत. आजची झेड जनरेशन जिला हल्क, आयर्न मॅन सारखे अजस्त्र आणि जायंट सुपर हिरो आवडतात, त्या पिढीला पांढऱ्या केसातला शक्तिमान आवडेल का हा प्रश्न आहे. कारण जेव्हापासून मुकेश खन्नांच्या bhsihm production कंपनीने शक्तिमानच्या कमबॅकची घोषणा केली तेव्हापासूनच mukesh khanna सोशल मीडियावर ट्रोल व्हायला लागलेत. आता पोट पुढे असलेला सुपर हिरो आम्ही पाहायचा का, किंवा आमचं बालपण संपलं पण खन्ना अजूनही लहानच आहेत, अशा शब्दात mukesh khanna सध्या चांगलेच ट्रोल होत आहेत. अमिताभची कॉपी करतो म्हणून एकेकाळी ट्रोल झालेल्या मुकेश खन्नांनी अमिताभवर सुद्धा टीका करायला कमी केली नाही. एकता कपूर, सिद्धार्थ तिवारी यांच्या महाभारतावरही त्यांनी सणकून टीका केली. कपिल शर्मा शोमध्ये खिल्ली उडवली जाते म्हणून त्यांच्या महाभारत विशेष एपिसोडमध्ये येण्यास नकार दिला. रणवीर सिंगनं शक्तिमान साकारण्याची इच्छा प्रकट केल्यावर त्यालाही मुकेश खन्नांनी भाव दिला नाही. तसंच आपल्या धार्मिक आणि राजकीय वक्तव्यामुळे देखील अभिनयापेक्षा वादाच्याच झोतात ते जास्त राहतात. यामुळे आता या ट्रोलिंगचा सामना ते कसं करतात हे पाहणं इंटरेस्टिंग ठरेल. आणि सोबतच शक्तिमानचं पुनरागमन पुन्हा एकदा तितकंच प्रभावी ठरेल का हेही लवकर कळेल. तुम्हाला आपल्या देशी सुपर हिरोच्या कमबॅकबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.